Hello everyone, welcome to my channel, welcome back to my channel. तर आज आमचा प्लॅन आहे पोपटीचा. तर या व्हिडिओमध्ये मी शॉर्टमध्येच दाखवलं आहे की पोपटी कशी लावली आहे ती, आमची पोपटी कशी झाली ती. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला कळेलच आमची पोपटी कशी झाली. So let's start.
इथे आम्ही 3 किलो चिकन घेतलेलं आहे. हा आहे हरभरा, वालाच्या शेंगा आणि या तुरीच्या शेंगा आहेत. नंतर आम्ही चिकनला मस्त लिंबू मसाला लावून 3-4 तास मॅरिनेशनसाठी ठेवलं. नंतर आम्ही जिथे पोपटी लावणार होतो त्यासाठी आम्ही तयारी केली, सगळी पॅकिंग केली. इथे आम्ही चिकन सिल्वर फॉईल पेपर आणि केळीच्या पानामध्ये बांधलेलं आहे, जास्त करून केळीच्या पानामध्येच बांधलेलं आहे. हे आहे पोपटीमधलं मेन काम, म्हणजे आपले जे पोपटीचं साहित्य आहे ते मडक्यामध्ये भरताना नीट भरावं लागतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही मडकं घेताना ज्यात पोपटी लावणार आहात ते बघून घ्या, कारण काही वेळा ते पोपटी लावताना फुटतंसुद्धा. आम्ही गेल्या वर्षीचंच वापरलं कारण ते चांगल्या कंडिशनमध्ये होतं. आम्ही टोटल 4 मडक्यांमध्ये पोपटी लावली होती. एकामध्ये पूर्ण व्हेज होतं आणि 3मध्ये व्हेज नॉनव्हेज मिक्स होतं. आता व्हेज बोललं तर त्यात चिकन नाही, म्हणून आम्ही त्या जागी पनीर टाकला होता आणि आपलं इतर गोष्टी आहेतच, म्हणजे मका, बटाटा वगैरे. सर्व साहित्य भरून झाल्यावर चारही मडक्यांची तोंड भामरूटच्या पानांनी बंद केली आणि जिथे पोपटी लावणार होतो तिथे घेऊन गेलो रचायला. मडके रचून झाल्यावर त्यावर नंतर लाकडं, करवंटे आणि ज्या अजून पेटवण्याच्या गोष्टी होत्या त्या तिथे लावून एकदाची पोपटी पेटवली. पोपटी लावल्यानंतर आम्हाला थोडं वेळेचं कन्फ्युजन होतं, कारण आम्ही बऱ्याच वर्षांनी पोपटी लावणार होतो आणि त्यात 4 मडक्यांमध्ये पोपटी होती आणि एकात व्हेज असल्यामुळे थोडं कन्फ्युजन होतं, कारण जळूही शकते पूर्ण. आणि 3 याच्यात चिकन आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिक्स होतं. खास आम्ही चिकन शिजायसाठी आम्ही जास्ती वेळ ठेवली, जरा 5-10 मिनटं जास्त झाले, त्यामुळे तुम्हाला नंतर समजेलच काय झालं आहे ते. आता हे जे मी शूट केलं आहे तेव्हा आम्ही ॲक्च्युली चारही मडके काढणार होतो, पण आम्हाला कन्फ्युजन होतं की चिकन शिजलं असेल की नाही, त्यामुळे आम्ही 10 मिनटं जास्त ठेवली. And this is the result. शेंगा सोडून बाकी काहीच एवढं करपलं नाही आहे. मला जरा अंदाज नाही आला, पण ठीक आहे, पोपटी छान झालेली आणि बाकी सर्व टेस्टसुद्धा मस्त होती. So this was all about our Popti. तर तुम्हाला कोणत्या टिप्स ट्रिक्स पोपटीच्या माहीत असतील किंवा सांगायच्या असतील तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.